सांगलीत कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आणि कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या उपस्थितीत सावली बेघर या ठिकाणी केक कापून अन्न वाटप करून साजरा करण्यात आला. कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्था आणि कृष्णाई जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस सामाजिक एकोपा जपत साजरा करण्यात आला. प्रतापराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रथम काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आणि माजी सभापती राजेश नाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सावली बेघरमध्ये बेघरांच्या सोबत केक कापून वाढदिवस साजरा करत अन्न वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा यांनी प्रतापराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राबवत असणाऱ्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे चेअरमन भगवंतराव जोशी, विनायक शिंदे, शहानवाज फकीर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
श्रीयुत प्रताप विलासराव चव्हाण यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्तानं मी सर्वप्रथम त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज हा वाढदिवस इथल्या बेघर निवारा केंद्रामध्ये संपन्न होते आणि या गोरगरिबांना या ठिकाणी ज्यांना मायेचं छत्र नाही अशा सर्वांना अन्नदान देऊन एक चांगला स्तुत्य वाढदिवस इथं साजरा होतो याचा मला आनंद आहे. या ठिकाणी मला उल्लेख करावा लागेल की आज राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं जयंती, थोर विचारवंत स्वामी विवेकानंद यांची जयंती, या दोन्ही महापुरुषांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मला प्रताप यांना शुभेच्छा देताना आनंद होतोय की सातत्यानं कृष्णाई नागरी पतसंस्था असेल, कृष्णाई परिवार जो आहे या माध्यमातून त्यांनी निरनिराळे उपक्रम राबवतात आणि एक सामाजिक नेतृत्व म्हणून प्रताप चव्हाण आज समोर सर्वांच्या येतात आणि सातत्यानं त्यांचे सर्व सहकारी म्हणजे जोशी साहेब हे विलासरावजींचे सहकारी होते, विनायकरावजी असतील, आमचे संजयराव असतील, उपस्थित सर्व संचालक त्यांना जो नेहमीच त्यांच्या पाठीमागं पाठबळ उभा करतात आणि एक सच्चा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून नेहमीच प्रतापबद्दल मला सुरुवातीपासून एक प्रेम आहे, आदर आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मला उपस्थित राहता आलं त्याचा आनंद आहे. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्था व कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रतापराव चव्हाण आज यांचा वाढदिवस या ठिकाणी निवारा केंद्र आहे ते साजरा करत असताना एक आवर्जून उल्लेख करावा लागेल की आज कर्तृत्व, नेतृत्व आणि पालकत्व अशा तीन तीन अंगी गुण असणाऱ्या राजमाता जिजाऊंचा आज जयंती आहे. त्याचबरोबर परदेशात आपला डंक देशाचा डंका वाजवणारे स्वामी विवेकानंद यांचीही सुद्धा आज जयंती आहे. आणि त्याच त्याच दिवशी आज प्रतापरावांचा सुद्धा वाढदिवस या ठिकाणी निवारा केंद्रामधील लाभार्थ्यांना अन्न वाटप करून या ठिकाणी साजरा होत असताना एक विशेष आनंद, कारण कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्था या सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं अग्रभागी या सांगली शहरामध्ये काम करत असताना प्रतापरावांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक कामं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. आणि आज सुद्धा आज त्यांच्या वाढदिवस किंवा जिजामा जि राजमाता जिजाऊंच्या जयंती व स्वामी विवेकानंद जयंती यांच्या निमित्त आज आम्ही इथं हे अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कृष्णाईच्या सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो.